टाकळी गावामध्ये गेले 3 दिवसापासून उपोषण चालू आहे. गावाला मशानभूमी नाही. आम्ही BDO साहेबाला निवेदन देऊन जवळपास 15 दिवस झालेले आहेत, परंतु BDO साहेबाचा साधा मेसेज सुद्धा नाही. मग एवढं माढा तालुक्यातलंच BDO साहेब, तालुक्याला बी BDO साहेब आहे आणि त्यांचं गाव बी तालुका माढा आहे. त्यांना जर एवढ्या आंदोलनाची ही नसल तर आम्ही आता हे गावात वेगळ्या पद्धतीचं आंदोलन चालू आहे. आता आम्ही पालकमंत्री साहेब यांच्या बोराटवाडीच्या गावामध्ये जाऊन त्यांच्या बंगल्यामोर ह्या मानवी मैत तयार केलेला आहे, ह्या पुतळ्याला आम्ही तिथं जाऊन दहन देणार आहे. आम्हाला कसली बी कठोर कारवाई करू द्या पालकमंत्री साहेबांनी, पण आम्ही विनंती करणार आहे मंत्री साहेबांना की आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या गावामध्ये मशानभूमीची काय अवस्था आहे, आम्ही एक तासामध्ये तिथून पोहोचणार आहे. बरं, पोलीस कितीही पोलिसांनी आम्हाला बंदोबस्त लावू द्या, आमच्या पद्धतीने गनिमी काव्याने आम्ही त्यांच्या बंगल्यासमोर ह्या मानवी पुतळ्याचं आम्ही दहन करणार आहे. ह्याची गांभीर्याने नोंद घ्यावी. साधा BDO साहेबाचा फोन सुद्धा येत नाही. एवढी गुर्मी कुठनं येते BDO साहेबाला? 4 दिवस झाले लोक गावात बसलेली, त्यांना साधा त्यांनी माणूस सुद्धा पाठवला नाही.